वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर न्यूज चॅनल मध्ये आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ऐकणार नाही किंवा पुढच्या वीस वर्षापर्यंत मी जे सांगणार आहे ते कुणी ऐकणार नाही तरी मी सांगणार आहे याच्यासाठी सांगणार आहे की ते मॅक्स महाराष्ट्राने थोडस पब्लिश करावं म्हणून सांगणार आहे ते असं थो आहे की डार्विन जो होता डार्विन माहिती तुम्हाला डार्विनचा सिद्धांत असा होता सेफ्टी गेली आणि माणूस आला याच्या पुढचा जो माणूस आहे तो जन्मणारा आणखी याच्यापुढे काय डेव्हलपमेंट होणार आहे तर त असं आहे की पुढची माणसं अशी खाली मान घालून जन्मणार आहेत वर मान त्यांची असणार नाही आहे जन्मताच खाली मान का कारण आता कोणाची वर मान नसतेच सगळेजण त्या मोबाईलकडे असं खाली बघत असतात त्यामुळे नवीन जन्मच खाली मान घालून होणार आणि हा जो मोबाईल नावाचा मनुष्य आहे तर ह्या मोबाईलने आपल्या सगळ्यांच्या बुद्ध्या भ्रष्ट केल्या आहेत आणि गरज नसताना म्हणजे कुणालाही गरज नसताना आपण मोबाईल सारखा बघत असतो का बघतो मला माहीत नाही पण त्या मोबाईलमध्ये सगळ्यांचे डोके खूप असल्यामुळे आपण आपली आई आपले वडील आपलं कुटुंब आपले भाऊ आपली बहीण सगळे विसरलं आपल्याकडे एकच माहीत आहे ते म्हणजे आभासी जग हो मला लाईक किती केले आणि माझ्या व्हॉट्सअपवर कुणी बघितलं मला कुणी राईट केलं मला कुणी लेफ्ट केलं मला कुणी काय केलं ट्रोल केलं एवढंच आपण बघतो त्याच्यातला एकही माणूस तुम्ही मेल्यास येत नाही लक्षात ठेवा कारण ते कशाला येतील तुमच्याकडे ते तिथं पुन्हा लिहिणार विनम्र अभिवादन कशात त्या हा तिथंच लिहिणार आणि मग आता लोकांच्या भावना का मरत चालल्या आता लोकांच्या भावना कशा फेसबुकवर जा तुम्ही इंस्टाग्रामवर जा वर लिहिलं असतं त्याचा याचा वाढदिवस तुम्ही हॅप्पी बर्थडे खाली हे याला विनम्र अभिवादन म्हणजे तुम्हाला भावना कुठे जिवंत आहेत तुमच्या सगळ्या भावना मरायचं काम हे सगळं केलं जातं आहेत का भावना जिवंत काहीच नाही आणि म्हणून हा जो मीडिया आहे या मीडियाने आपल्यामध्ये भावना ठेवलेल्या नाहीत वरच्याच वेळेला तुम्ही लिहिलं हॅपी बर्थडे खालच्या वेळीला अरे विनम्र अभिवादन म्हणजे काय काय राहिल्या भावना काहीच नाही आपल्याकडे एखादा मनुष्य मेला तर त्याचे दहा दिवस आपण दुःख करायचं हा तो मेला आहे म्हणून एखादा जन्मला तर त्याला बारा दिवस आपण म्हणजे त्याच्यावर आपण सगळे आनंद व्यक्त करायचं आता तसं झालंय का आपल्याकडे तो आनंद किंवा ते दुःख जास्तीत जास्त दोन तीन चार पाच चा वर राहत नाही आणि म्हणून आपल्या सगळ्यांना दुःख आनंद या सगळ्या गोष्टी या एक झाल्यात आणि त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत आता राहिलं फोनचं तुम्ही सगळे स एज्युकेटेड लोक आहात त्यामुळे तुम्हाला विज्ञान सांगतो विज्ञान विज्ञान असं आहे की हा मोबाईल तयार कसा होतो टेक्नॉलॉजी काय मायक्रोवेव्हची टेक्नॉलॉजी आहे म्हणजे काय मायक्रोवेव्हमध्ये जर काही ठेवलं ते गरम होतं इतकं तुम्हाला माहीत असावं आणि त्याचा रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते आणि ती जास्त होऊ नये म्हणून देशा देशाने त्याचे ठरवून दिले की किती वापरावी तर आपल्याकडे वन पॉईंट सिक्स वॅट रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते वन पॉईंट सिक्स वॅट आता दोन पिलरवर दोन फोन जेव्हा लागतात तेव्हा इकडे वन पॉईंट सिक्स वन पॉईंट सिक्सचे तुम्हाला वेव येतात आणि ह्या तुमच्या मोबाईलवर कॅच होतात त्या मॅग्नेटिक एनर्जीने कॅच होतात म्हणजे काय मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्ह आणि मॅग्नेटिकच्या वेवनी त्याला घेतलं जातं आणि मग ते तुमच्यापर्यंत येतो म्हणजे काय होतं तर ह्या ज्या वेव्ज आहेत त्या जा वेव्ह तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही कानाला लावता तर त्या वेव कानात काना जातात कानातून मेंदूत जातात आणि मेंदूत गेल्यानंतर ॲक्सेप्टेड आहे आता की पाच टक्के मेंदूचे कॅन्सर वाढले आहेत जे जे लोक फार जास्त मोबाईल वापरतात ज्यांचा मोबाईल दहा तासापेक्षा जास्त त्यांचा स्क्रीन टाईम असतो अशा लोकांना आता पाच टक्के लोकांना कॅन्सर होतो हळूहळू कान गरम होतो तुम्हाचा कान दुखतो तरी तुम्ही फोन ऐकताच त्याच्यानंतर डोळे आपल्याकडे आपले डोळे कोरडे पडतात आणि हे कोरडे पडत असतानाच चष्म्याचे नंबर वाढतात आतापर्यंत मायनस बारा मायनस पंधरा चष्म्याचे नंबर व्हायचे आता मायनस एकतीस मायनस बत्तीस होतात का कारण विसाव्या वर्षी चष्म्याचा नंबर वाढणे आता थांबत नाही आता कितीही वर्षाचा तो चष्म्याचा नंबर वाढत चाललेला आहे का ब्ल्यू लाईटमुळे आपल्या ह्याच्यामध्ये त्या मोबाईलला स्पाझम निर्माण होतो आणि मायनस नंबर आपले वाढत चालले आहेत कायमचे वाढत चालले आहेत पण आपण का त्याला काही करत नाही आहे त्याचबरोबर आता आपण इथंही ठेवतो कमरेला लावतो आपली किडनी खराब होते हृदय खराब होतं बसून बसून सगळ्यांचे गुडघे दुखत आहेत असं एकही माणूस नाही की ज्याचे कुठले सांधे पाठ दुखत नाही मान दुखत नाही किंवा गुडघा दुखत नाही कारण हे सांधे खूप दुखतात ते आपण त्या सांध्याकडे लक्ष पण देत नाही कारण हे सांधे दुखत राहतात आणि तरी आपण लक्ष देत नाही किडनी खराब होत असताना असं म्हणतात की आपलं जे स्पर्म काउंट आहे ते पण कमी होत चालले नपुसक होत चाललेत लोक सारखा सारखा मोबाईल वापरून पण तरी वापरला जातो आणि मग हा जो मोबाईल आहे हा वापरल्याचे जे तोटे आहेत हे आपल्या सगळ्या शरीरावर तोटे आहेत त्याचबरोबर आपला इंटेलिजन्स आपली जी हुशारी आहे ही एकदम कमी होत चाललेली आपली झोप आपली झोप जी आहे ही कमी होत चाललेली आहे आणि दुसरी गोष्ट दिवसा स्वप्न पडतात तुम्ही डोळे बंद करा बंद केल्याबरोबर तुम्हाला काही ना काही दिसायला लागतं हे झोपीमध्ये उठल्यानंतर एकेकाळी दिसायचं मग दिवसा स्वप्न का पडतात कारण आपला जो मेंदू आहे ह्या मेंदूला तुम्ही सारखा मोबाईल बघून मोबाईल बघून मोबाईल बघून झोपूच देत नाही आणि म्हणून त्याला दिवसा स्वप्न पडत आहेत आणि म्हणून हा जो मोबाईल आहे हा काय करू नये एवढं सांगतो की ह्या मोबाईलच्या ज्या वेवज आहेत हे सोळा ते अठरा इंच असतात म्हणून आपल्या शरीरापासून सोळा ते अठरा इंच दूर ठेवा म्हणजे समजा बोलणार असाल तर स्पीकर फोनवर बोला स्पीकर फोन आहे त्याच्यावर बोला आपण का बोलत नाही स्पीकर फोनवर कारण आपलं खाजगी बोलायचं असतं म्हणजे नवऱ्याने ऐकू नये आणि बायकोने ऐकून म्हणून आपण कानाला लावून बोलतो पण स्पीकर फोनवर बोलल्याने आपला त्याचा दु दू त्याच्यापासून काही त्रास होत नाही किंवा मग ब्लूटूथ लावा तो लावून फोन दूर ठेवा ज्याच्यामुळे आपला त्रास होणार नाही तसंच जेव्हा फोन तुम्ही चार्ज करता तेव्हा ज्या खोलीत झोपता तिथे चार्ज करू नका ज्याच्यामुळं त्या ज्या व्यवज हो आहेत तुमच्या भोवती रात्रभर फिरत राहतील आणि तुमच्या शरीरावर नुकसान होत राहील बाहेर करा बाहेर ठेवा फोनला आणि आज जाऊन तुम्ही झोपा आणि कसा वापरायचा जी लहान मुलं आहेत सहा वर्षापर्यंतची त्यांचा मेंदू वाढत असतो त्यांना एक मिनिटही फोन देऊ नका पण आपल्याकडे काय आहे मुलगा रडत असेल फोन जेवत नसेल फोन सिरियल बघायची फोन काही असेल तर त्याला आपण फोन देतो आणि त्याच्यामुळं आत्ताची जी पिढी आहे ही अतिशय रागीट होत चालली तुम्ही जर फोन दिला नाही तर तो मुलगा मारायला सुरू करतो तुम्ही आई आहे त्याचा विचार तो करत नाही त्याचं कारण आहे की तो मुलगा रागीट झाला आहे आणि म्हणून या मुलांच्यामध्ये हे तामस गुण खूप वाढत चालला आहे या मोबाईलमुळे तो बंद होणं गरजेचं आहे आणि वयाच्या सहा वर्षापर्यंत एकही मिनिट मोबाईल देऊ नका सहा ते वीस वर्षापर्यंत तो मोबाईल तुम्ही एक तास द्या आणि वीस वर्षाच्या पुढील लोकांनी दोन तासाच्या वर मोबाईल वापरू नये असं केल्याने आपलं स्वतःच जीवन सुधरेल मला असं वाटतं की कधी काळी तुम्हाला माझा हे बोलल्या लक्षात राहावं मॅक्स महाराष्ट्राच्या चिंतनच्या याच्यामध्ये मी हे सांगितलं होतं असं तुमच्या लक्षात राहावं तरा शक्ती न्यूज युट्यूब सबस्क्राइब करा आणि घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी